बांधकाम व्यावसायिकांचा नफा व पत वाढवणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आमच्या कंपनीने एक प्रोडक्ट विकसित केलेलं आहे, ते म्हणजे कॉन्स्ट्रोमॅन यू तीनशे तेरा. कॉन्स्ट्रोमॅन यू तीनशे तेरा वापरल्यामुळे आपले महत्त्वाचे चार फायदे होतात. त्यातला पहिला फायदा म्हणजे कॉन्स्ट्रोमॅन यू तीनशे तेरा आपल्या कॉन्क्रीटच्या कामामध्ये वापरल्यामुळे आपलं जे slab आहे किंवा कॉन्क्रीटचं काम आहे ते पूर्ण वॉटरप्रूफ होतं. यामध्ये काय होतं, cement आहे ते पूर्ण डिस्पर्सन होतं, खडी आणि वाळूला cement स्लरी वाहून सोडून वाहून जात नाही, त्यामुळे जो slab आहे आपला तो मजबूत आणि टिकाऊ होतो, त्याचबरोबर पूर्ण वॉटरप्रूफ होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला slab ला जे आपण steel वापरतो ते steel ला गंज चढत नाही. आपलं कॉन्स्ट्रोमॅन वापरल्यामुळं steel ला गंज न चढल्यामुळे काय होतं, steel आहे ते पुढे जाऊन फुगून जे कॉन्क्रीटला तडे जातात ते न जाता आपलं steel आहे ते पूर्ण तसंच राहतं व जे आपलं पुढे भविष्यात निघणारं जे मेंटेनन्सचं मोठं काम आहे ते सुद्धा याच्यामुळे आपण वाचवू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपलं कॉन्क्रीटचं काम आहे ते पूर्ण फिनिशिंगमध्ये निघतं, अजिबात भुंगेर खिडकं निघत नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जे आपली कामगारांची एक्स्ट्रा मजुरी लागते छापछापाई करण्यासाठी त्याचीसुद्धा बचत होते व एक्स्ट्रा cement ची सुद्धा बचत होते. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉन्स्ट्रोमॅन यू तीनशे तेरा वापरल्यामुळं आपण खडी जास्त प्रमाणात वापरू शकतो व आपण वाळूचं जे प्रमाण आहे ते योग्य प्रमाणात वापरू शकता. म्हणजेच एकास दोन दोनास चार हे जे प्रमाण आहे ते आपण योग्य पद्धतीने वापरलं व त्याबरोबर कॉन्स्ट्रोमॅन यू तीनशे तेरा वापरल्यामुळे आपलं जे कॉन्क्रीटचं काम आहे ते पूर्ण फिनिशिंगमध्ये उत्तमरित्या निघतं. या अशा नवनवीन टिप्ससाठी कॉन्स्ट्रोमॅनला नक्की फॉलो करा.